Praise the Lord. I am Amruta Joseph Siqueira, and today we are going to meditate Matthew chapter 26 verse 28. मत्तय शुभवर्तमानाचा 26वा अध्याय 28वं वचन आज आपण पाहणार आहोत. कारण हे माझे रक्त आहे जे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळांसाठी सांडले जात आहे. हालेलुया. खरंच खूप सुंदर असं प्रॉमिस, खूप सुंदर असं वचन, खूप गोड असं वचन देवाने आज आपल्याला दिलं आहे. आज उत्तम शुक्रवार, Good Friday. कोणी म्हणतं की हा दिवस दुःखाचा आहे, तर कोणी म्हणतं की हा दिवस चांगला आहे, उत्तम आहे. देवाने क्रुसावर दुःख सहन करून हा दिवस आपल्यासाठी उत्तम केला आहे. आपल्या पापांची क्षमा व्हावी आणि आपल्याला आरोग्य मिळावे म्हणून देवाने क्रुसावर खूप मोठं दुःख आपल्यासाठी सहन केले आणि त्याने वाहिलेल्या त्या रक्तामुळे, त्याने सहन केलेल्या त्या वेदनांमुळे, त्याने त्या खाल्लेल्या फटक्यांमुळे आपल्याला आरोग्य मिळालं आहे आणि आपल्या पापांची क्षमा झाली आहे. पण जर देवाने त्या केलेल्या सॅक्रिफाईसची, त्याने सहन केलेल्या त्या दुःखाची जाणीव जर आपल्याला असेल तरच तो उत्तम शुक्रवार आपल्यासाठी उत्तम ठरेल. पण तसं बघितलं तर खरंच त्याने सहन केलेल्या त्या दुःखाची, त्या वेदनांची, त्याने केलेल्या त्या खूप मोठ्या सॅक्रिफाईसची, बलिदानाची कोणालाही जाणीव नाही. पण त्याने त्या वाहिलेल्या रक्तामुळे आपल्याला जीवन मिळालं आहे. एक खूप सुंदर असं जीवन आपण जगू शकतो, कारण देवाचं रक्त आपल्याकडे आहे आणि त्या रक्तामध्ये आरोग्य आहे, त्या रक्तामध्ये पापांची क्षमा करण्याची ताकद आहे. म्हणून त्याने सहन केलेल्या त्या दुःखाची, त्या वेदनांची आठवण आपल्याला रोजच व्हायला पाहिजे, कारण की खूप मोठं दुःख सहन देवाने आपल्यासाठी केलं आहे. आपल्याला आरोग्य मिळावं आणि आपल्या पापांची क्षमा व्हावी म्हणून देवाने ते क्रुसावरचं खूप भयंकर असं दुःख सहन केलं आहे. आपण बायबलमध्ये पाहतो की इजिप्तमध्ये जेव्हा मृत्यूच्या आत्म्याने पहिल्या पुत्रांना व प्राण्यांना मारले, तेव्हा इस्रायल लोकांनी त्यांच्या घराच्या कपाळपट्टीवर कोकऱ्याचे रक्त लावले आणि ते कोकऱ्याचे रक्त लावलेले पाहून मृत्यूचा आत्मा त्यांच्या घरावरून ओलांडून गेला. का तर त्याने त्यांच्या कपाळपट्टीवर कोकऱ्याचे रक्त लावले होते. खरंच येशू आपल्यासाठी कोकरा झाला आणि त्या कोकऱ्याने आपल्या पापांची क्षमा व्हावी, आपल्याला आरोग्य मिळावे म्हणून आपले प्राण अर्पण केले. आपल्या पापांची क्षमा व्हावी म्हणून येशूने त्या क्रूस खांबावर, त्या क्रुसावर आपले प्राण अर्पण केले. त्याला खूप दुःख झालं, खूप त्रास झाला, खूप दुःख, खूप वेदना त्याने सहन केल्या. खरंच देवाने आपल्यासाठी खूप दुःख सहन केलं आहे. त्याच्या डोक्यामध्ये काट्याचा मुकुट रुतला, त्याच्या पाठीवर फटके बसत होते, पाठीवर भला मोठा क्रॉस, त्याच्या हातात कुऱ्हाडी खिळे ठोकले, डोक्यात काट्यांचा मुकुट, हातामध्ये खिळे, त्याच्या पोटामध्ये भाला खुपसला, असं त्याला क्रुसावर अर्पण करण्यात आले. हे सर्व दुःख देवाने का सहन केलं? तर आपल्याला आरोग्य मिळावं आणि आपल्या पापांची क्षमा व्हावी म्हणून देवाने एवढं मोठं दुःख, एवढं मोठं सॅक्रिफाईस आपल्यासाठी केलं आहे.
पण आपल्याला त्या गोष्टीची जाणीव व्हावी. ज्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होईल, त्यावेळेस आपल्या सर्व पापांची क्षमा होईल आणि आपल्याला सर्व रोगापासून मुक्ती मिळेल. म्हणून खरंच हा उत्तम शुक्रवार आहे. जर आपल्याला त्या गोष्टीची जाणीव आहे तर तो खरंच दिवस आपल्यासाठी खूप उत्तम आहे. म्हणून देवाने आपल्यासाठी सहन केलेले ते दुःख रोज आणि रोज आठवा आणि विश्वास ठेवा की तुमच्या सर्व पापांची देव क्षमा करेल आणि तुम्हाला आरोग्य देईल. म्हणून आजचा दिवस खूप चांगला आहे, उत्तम आहे, कारण देवाने त्याचे प्राण देऊन आपल्या पापांची क्षमा केली आहे आणि आपल्याला आरोग्य दिलं आहे. तर चला, देवाच्या वचनावर विश्वास ठेवूया, त्याच्या वचनाला क्लेम करूया. नक्कीच ह्या वचनाद्वारे देव तुम्हास खूप खूप आशीर्वादित करो. खूप जणांना देवाच्या ह्या जिवंत वचनाची गरज आहे. खूप जणांपर्यंत तुम्ही देवाचं हे जिवंत वचन शेअर करा. देव तुम्हास खूप खूप आशीर्वादित करो. Shall we pray? Hallelujah. स्तुतीस पात्र, स्तुतीस योग्य देवा, धन्यवाद देते. हात उंच करून तुझी स्तुती, तुझा गौरव करते येशूराजा. तुझ्या नावाला मान, महिमा, गौरव आता आणि सदा सर्व काळ असू दे येशूराजा. सुंदर अशा दिवसासाठी मी मनापासून तुझे आभार मानते येशूराजा. हो देव बाप्पा, खूप सुंदर असं वचन तू आज आम्हाला दिले, उपकार मानते येशूराजा. हो देव बाप्पा, तुझं वचन सांगते की तुमच्या पापांसाठी मी माझे रक्त सांडले आहे. हो येशूराजा, आमच्या पापांसाठी तू तुझं रक्त सांडलं, आम्हाला आरोग्य मिळावं म्हणून तू तुझं रक्त वाहिलं प्रभू येशूप्पा. खरंच देव बाप्पा, खूप प्रेम, खूप प्रेम, खूप माया देव बाप्पा तू आज आम्हावर केली, उपकार मानते, धन्यवाद देते येशू, आभार मानते येशूराजा. हो येशूराजा, जेवढ्याने तुझं आजचं हे वचन ऐकले प्रभू येशूप्पा, त्या प्रत्येकाला तू आज आशीर्वाद दे प्रभू येशूप्पा, आणि तुझ्या त्या वाहिलेल्या रक्ताने प्रभू येशूप्पा त्यांना आरोग्य मिळू दे प्रभू येशूप्पा. माझा विश्वास आहे येशूराजा, तू माझी प्रार्थना ऐकलेली आहे. I pray in the mighty name of Jesus. Amen.